कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील सिरोंचा आलापल्ली महामार्गाला जोडणारा कंबालपेठा मदाराम जागोजागी खड्डेच खड्डे पडले असून दुचाकी आणि चारचाकी वाहन चालवणं कठीण होऊन बसलंय. रस्त्यावर इतके खड्डे झाले आहेत की प्रत्येकजण या खड्ड्यातून वाचण्यासाठी वळण लावून कट मारून चालत असतो. खड्ड्यांमुळे अनेकांचे अपघात झालेत. पावसामुळे खड्ड्यात पाणी साचलं जातं. यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं येथे अपघात घडतो. याकडे लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देण्याची गरज आहे. परिसरातील या रस्त्याचं काम 3 वर्षांपूर्वी करण्यात आलं, मात्र खड्डे पडलेले आहेत. कंबालपेठा मदाराम रस्ता अजूनही दुर्लक्षित आहे. रस्ता जागोजागी फुटलेला असून रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्या कारणानं वाहन चालकांना बराच त्रासांना सामोरे जावे लागतंय. तरी बांधकाम विभागाने या मार्गाची त्वरित दुरुस्ती करावी. प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.